एक पाऊल गेलो ना तर देव दहा पाऊल आपल्यासाठी येतो, लक्षात राहतो. खूप जाणंच गरजेचं आहे. म्हणून आपल्या धर्मामध्ये मंदिरात जाऊन भगवंताची प्रार्थना कर प्रार्थना करण्याची आपली परंपरा आहे. आपण जावं मंदिरात, गेलंच पाहिजे. मुलांना सकाळी उठवा आणि सकाळी जा, स्नान कर, मारुतरायाचा नमस्कार कर, पांडुरंगाला नमस्कार कर, महादेवाला पाणी घाल आणि मगच शाळेत जा. अशी ही रांगेत बसता शेवटी माझ्या खाली बसते आहे.
Hey guys, welcome back to another vlog. तर मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे रामेश्वरला. रामेश्वरचे दर्शन घेण्यासाठी आमच्या गावचे सुप्रसिद्ध असं मंदिर महादेवाचं, तिथंच महापुराण कथा चालू आहे आणि आजचा दिवस पाचवा आहे. आम्ही चाललेलो आहे दर्शनासाठी, मम्मीला घेऊन पण चाललेलो आहे. तर चला तुम्हाला जाऊन तिथं दाखवतो. आणि आज शिव महापुराण कथेला अनुसरूनच श्री राम आणि परिवार यांचा खूप मस्त असा देखावा बघण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. तर चला.
गोकुळाष्टमी बरोबर आहे का नाही? राम जन्मदिवस अतिशय महत्वाचा आहे आणि म्हणून आपल्याला आपल्या संस्कृतीमध्ये तिला त्या दिवशीचा उपवास तर घडला, हातात गेला तर पान आलं, तिला वाटलं काहीतरी खायचं आहे म्हणून तिने वास घेतला. एक लक्षात घे, भगवान शंकराच्या पिंडीवरती ज्यावेळेस दिवस मावळतो त्यावेळेस सगळे फुलं काढून घ्यायचं असतं. एकही फुल पिंडीवर ठेवता कामा नाही. कुठल्याही देव आपल्या देवघरात सुद्धा ज्यावेळेस दिवस मावळतो त्यावेळेस सगळे फुलं साडेसात वाजता आपल्या पिंडीवरचे पांडुरंगाच्या आपल्या देव असतो, सगळे देव देवघरात पंचायतन असतात, गणपती बाप्पा असतो आपल्या धर्मामध्ये, बुद्धी देवता, त्यानंतर सूर्यनारायण प्रकाश देणारा देवता, त्यानंतर आपल्याला माहिती आहे आपली कुलदेवता आपली पाहिजे, देवी जगदंबा परांबा जगज्जननी माता ही तिसरी देवता आपल्या घरात पाहिजे. चौथा आहे भगवान विष्णू, आपण जे रंगनाथ म्हणून ठेवतो त्या देवतेचं भगवान विष्णूच त्या ठिकाणी, विष्णू म्हणजे विशाल आहे, कुलदेवता श्रद्धा आहे. आणि भगवान शिव, भगवान शंकराचे शिवलिंग पिंड आपल्या घरात पाहिजे म्हणजे कल्याण. ही पा पंचायतन आपल्या घरात पाहिजे म्हणजे पाहिजे. गणपती बाप्पा, सूर्यनारायण, कुलदेवता, त्यानंतर भगवान विष्णू म्हणजे आपण आपण कोण ठेवतो आपला देवता.
शिव आता तुम्ही शिव महापुराण कथा ऐकता म्हणून सांगतो, जेवढ्या आकाशात चांदण्या असतात ना तेवढं पुण्य ज्यावेळेस एकत्र होतं त्यावेळेस शिव महापुराण कथा आपण ऐकू शकतो. लक्षात काही हजार जन्म घ्यावा लागतात त्यावेळेस आपण शिव महापुराण कथेमध्ये येऊन बसू शकतो. म्हणून जन्मोजन्म्याही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठल कृपा तेव्हा झाली. कितीतरी जन्माचं पुण्य एकवटलं गेलं तेव्हा शिव महापुराण फक्त शिव शिव मागच्या जन्माचा शब्द आहे, आज तीर्थक्षेत्रावर घेऊन आला. नवे नवे कानावर अभिषेक येतो ऐकायला, डोळ्याने जरी दिसत नसेल तर बिल्वपत्र हातात घेतलेलं आहे. लक्षात घ्या, देवाच्या पिंडीवरच एक फुल घ्यावं कधी पण. ज्यावेळेस फुल आपण संध्याकाळी काढतो ना, ते निर्माल्य फेकून देऊ नये, त्या फुलाचा सुगंध घ्यावा असं सांगितलेलं शास्त्राने. कोणतंही फुल असो, ब्राह्मण सुद्धा आपल्याला देवाचं जवळ गेले का एक फुलाचा सुगंध घ्या, ठेवा देवा बाजूनी, पण आपल्याला म्हणजे आपल्यातला दुर्गंध निघण्यासाठी भगवान भोलेनाथ बाबाचा हा सुगंधरूपी फुल आपल्याला आपल्या नाकावरती श्वास घ्यायचा आहे. हा गंध आतमध्ये गेला की आपला सगळा दुर्गंध निघून जातो. लक्षात ठेवा.
शंकरा शंकरा नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा.
मोहरीचं तेल जर स्नान घातलं तर आपल्याला कुठला बाहेर कुठला त्रास असेल किंवा आपल्याला नसताना कोणीतरी त्रास देत आहे, अशा वेळेस भगवान शंकराच्या पिंडीवरती मोहरीच्या तेलानं अभिषेक करावा. आणि कुठलाही रोग आपल्याला शारीरिक पूर्ण प्रयत्न करूनही बरा होत नसेल तर शुक्रवारच्या दिवशी त्याच मोहरीच्या तेलानं भगवान शंकराला अभिषेक केल्यानंतर शारीरिक सगळे रोग निघून जातात. म्हणून मोहरीचं जे आपण ज्याला सरसूचं तेल म्हणतो त्या तेलानं स्नान घालावं. जसं शिवनामानं सर्व दुःख दारिद्र्य आज दूर जात आहे. शिव शिव म्हटलं, तिने बेलाचं पान पाहिलं, तिला वाटलं काहीतरी खायचंच आहे, दिसत नव्हतं म्हणून ते घेतलं, खायचं नाहीये म्हणून धरलं आणि असं जोऱ्यात फेकलं. मागचं शिव शिव कामाला आलं, ते भगवान शंकराच्या पिंडीवर जाऊन पडलं. लक्षात ठेवा, माणूस किती आंधळा असो पण देवान जवळ घ्यायचं ठरलं ना घेतो. लक्षात कितीही जा फक्त देवापर्यंत. आपण एक पाऊल गेलो ना तर देव दहा पाऊल आपल्यासाठी येतो. लक्षात ठेवा, खूप जाणंच गरजेचं आहे. म्हणून आपल्या धर्मामध्ये मंदिरात जाऊन भगवंताची प्रार्थना कर प्रार्थना करण्याची आपली परंपरा आहे. आपण जावं मंदिरात, गेलंच पाहिजे. मुलांना सकाळी उठवा आणि सकाळी जा, स्नान कर, मारुतरायाचा नमस्कार कर, पांडुरंगाला नमस्कार कर, महादेवाला पाणी घाल आणि मगच शाळेत जा. अशी ही परंपरा आपल्या घरात पाहिजे. उठला मुलगा, स्नान केलं, आईवडिलाचं दर्शन घेतलं, मंदिरात गेला, मंदिरात सगळ्या देवाला नमस्कार करून आला, मग तो शाळेत गेला पाहिजे. आपण म्हणतो नाही रे, आता आपण सुशिक्षित आहोत, कशाला वेळ वाया घालवतात. अरे बाबा, काळ घालावा चिंतने, काळ घालावा चिंतने, काळ घालावा चिंतने. त्यांना व्यासपीठावर बसतात, इथे एका वरती बसतात, रांगेत बसता, शबरी मैया खाली बसते आहे. घ्या, प्रभूचं पूजन होत आहे. शबरी मैया आज आपल्या ज्यावेळेस प्रभू रामचंद्राचं चरण बघितलं, डोळ्यातून पाणी निघालं, भरभरून पाणी आलेलं आहे, डोळ्यातले आसू टपकत आहे आणि नवविधा भक्ती भगवंताच्या मुखातून या ठिकाणी शबरीसाठी निघालेली आहे. शबरी मैया, आतापर्यंत अशी कोणी सेवा केली नाही तशी तू सेवा केली मैयाची. अगदी आपल्याला अशीच आई भगवंताच्या शिव पार्वतीच्या आणि महादेवाच्या चरणी समर्पित करून, सद्गुरू जनार्दन स्वामींच्या चरणी, गगनगिरी बाबांच्या चरणी समर्पित करून थांबूया. ओम नमः पार्वती.
हर हर महादेव.